नमस्कार मित्रमंडळींनो, BolMaratha YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला सगळ्यात महत्त्वाचा आणि धडाकेबाज विषय म्हणजे मोदी फॅक्टर maharashtraत चालला नाही आणि maharashtraचे राजकारण पूर्णपणे हलवून टाकले. कारण की BJP वाले बोलत होते 400 पार, अरे 400 पार नहीं 300 पार भी हो चुके नहीं, क्योंकि चंद्रपूर में मोदी साहेबांची सभा झाली, मुनगंटीवार यांना विजय पत्करता आला नाही, यांना पराभव पत्करावा लागला. मोदी साहेबांनी यांच्यासाठी सभा घेतली, पण मुनगंटीवार यांना 2,60,406 मतांनी हरले. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना 7,18,410 मते मिळाली आणि यांचा विजय झाला. कारण की मोदी साहेबांची सभा होऊन तरीही मुनगंटीवार यांना अपयश प्राप्त झाले. त्याच्यानंतर येथे रामटेक काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांना 6,13,025 मते मिळाली, तर राजू पारवे यांना 5,36,257 मते मिळाली. <clears throat> Parve यांना तरीही पराभव पत्करावा लागला. वर्धामध्ये मोदी साहेबांनी सभा घेतली, तरस यांना 81,648 मतांनी पराभव झाला. शरद पवार गटाचे <clears throat> अमर काळे यांना 5,33,106 मते मिळाली आणि यांचा विजय झाला. त्याच्यानंतर मोदी साहेबांची इथंही जादू चालली नाही. त्याच्यानंतर येथे नांदेड, चव्हाण यांना 5,28,894 मते मिळाली, तर चिखलीकर यांना 4,69,452 मते पडली. चव्हाण यांना 5,28,894 मते मिळाली, तर चव्हाण यांचा विजय झाला. आणि चिखलीकर यांच्यासाठी मोदींनी सभा घेतली आणि ही सभा सुद्धा अयशस्वी ठरली. चिखलीकर यांना पराभव पत्करावा लागला. परभणीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव यांनी जानकरांना 1,34,061 मतांनी हरवले, तर उद्धव ठाकरे गटाचे जाधव हे विजयी ठरले आणि 1,34,061 मतांनी यांनी जानकरांना हरवले. त्याच्यानंतर येथे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये मोदी साहेबांनी सभा घेतली. संजय मंडलिक यांना 1,54,964 मतांनी फरकाने हार पत्करावी लागली. छत्रपती शाहू महाराज यांना 7,54,552 मतं मिळाली, तर शाहू महाराजांचा इथे विजय झाला. त्याच्यानंतर येथे सातारा, उदयनराजे भोसले यांचं स्वतःचं वर्चस्व होतं म्हणून मोदी साहेबांचा इथं फरक झाला. कारण की उदयनराजे भोसले यांचं स्वतःचं काम होतं. उदयनराजे भोसले यांना 32,771 मतांनी विजय झाले. त्यांनी शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव केला. त्याच्यानंतर पुणे, मुरलीधर मोहोळ यांना मोदींची सभा पावली. त्यांनी काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना 1,23,038 मतांनी पराभव केला. कारण की यांचं पुण्यामध्ये स्वतःचे काम होते, यांचं स्वतःचं वर्चस्व होते म्हणून हे निवडून आले.
त्याच्यानंतर माढा, रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा 1,20,837 मतांनी पराभव झाला. धैर्यशील मोहिते पाटील यांना 6,22,223 मते मिळाली. रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा 1,20,800 पराभव पत्करावा लागला. त्याच्यानंतर धाराशिव. धाराशिवमध्ये अर्चनाताईसाठी मोदी साहेबांनी सभा घेतली. अर्चनाताई पाटील यांचा सर्वात मोठा पराभव झाला. 3,29,846 मतांनी यांचा पराभव पत्करावा लागला. ओमराजे निंबाळकर यांनी मोठ्या फरकाने पराभव केला आणि यांना अपयश प्राप्त झाले. लातूर, भाजप उमेदवार सुधाकर शिंगारे यांच्यासाठी मोदींनी सभा पावली. काँग्रेसचे शिवाजी कळगे यांचा 61,800 यांनी पराभव केला, कारण की यांच्यासाठी फक्त मोदी साहेबांची सभा पावली आणि यांचे सुद्धा स्वतःचे काम होते, त्यामुळे हे. त्यानंतर येते अहमदनगर. अहमदनगर म्हणजे विखे पाटील. विखे पाटलांचा पूर्णपणे विखे पाटलांसाठी मोदी साहेबांनी सभा घेतली होती नगरमध्ये. निलेश लंके यांनी 28,929 मतांनी पराभव केला. लंके यांना 6,24,797 मते मिळाली आणि लंके साहेबांचा इथे विजय झाला आणि विखे साहेबांना हार पत्करावा लागली. नंदुरबार. नंदुरबारमध्ये मोदी साहेबांनी सभा घेतली. गोवाल पडवणी यांना 7,45,998 मते मिळाली, तर गावित यांना 5,86,878 मते मिळाली. तर गावितसाठी मोदी साहेबांनी सभा घेतली, पण ही सभा सुद्धा अयशस्वी ठरली आणि यांना पराभव पत्करावा लागला. त्याच्यानंतर येते शिंदे साहेब यांचे पुत्र म्हणजे कल्याण. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना 2,09,144 मतांनी यांचा विजय झाला, तर ठाकरे गटाचे वैशाली दरेकर यांना पराभव सामना करावा लागला, कारण की शिंदे साहेब यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचं स्वतःचं काम बोलत होतं, त्याच्यामुळे यांना इथं विजय प्राप्त झाला आणि यांचं स्वतःचं इथं वर्चस्व होतं, त्यामुळे यांच्या जीवावर हे स्वतः प्रबळ यांना निवडून आले आणि इथं फक्त मोदी फॅक्टर चालला. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वात महत्त्वाचे जरांगे पाटलांनी बीडमध्ये जे बाबा बाप्पा सोनवणे यांना सर्वात मोठा विजय भेटला, कारण की शेवटच्या फेरीमध्ये यांचा विजय झाला आणि इथं पंकजाताई यांना पराभव पत्करावा लागला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भारताचे पंतप्रधान कोण होणार, BJPचे होणार की काँग्रेस राष्ट्रवादी यांचे होणार, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या BolMaratha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra.